महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ MSRTC. Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या चाळीसगाव आगाराच्या वतीने 1 जानेवारी ते 31 जानेवारी 2026 या कालावधीत राबविण्यात येणाऱ्या सुरक्षा सप्ताह अभियानाचा शुभारंभ आज दिनांक 1 जानेवारी 2026 अत्यंत उत्साहपूर्ण व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. प्रवाशांची सुरक्षितता, अपघातांचे प्रमाण कमी करणे तसेच वाहतूक नियमांबाबत जनजागृती करणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री मयूरजी पाटील साहेब, आगार व्यवस्थापक, चाळीसगाव उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात त्यांनी चालक, वाहक व आगारातील सर्व कर्मचाऱ्यांनी सुरक्षिततेच्या नियमांचे काटेकोर पालन करणे अत्यंत आवश्यक असल्याचे सांगितले. प्रवाशांचा विश्वास हीच एसटीची खरी ताकद असून सुरक्षित प्रवास ही आपली सामूहिक जबाबदारी आहे, असे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री अमितजी मणेल साहेब, पोलीस निरीक्षक, शहर पोलीस स्टेशन, चाळीसगाव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना वाहतूक नियमांचे पालन, वेग मर्यादा, मद्यपान करून वाहन चालविण्याचे दुष्परिणाम तसेच अपघात टाळण्यासाठी आवश्यक खबरदारी याविषयी सविस्तर माहिती दिली. रस्ते अपघात टाळण्यासाठी चालक, प्रवासी व पादचाऱ्यांनी एकत्रितपणे जबाबदारी घेणे गरजेचे असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. यावेळी पालक अधिकारी श्रीमान सांगळे साहेब, जळगाव यांनी सुरक्षा सप्ताहाच्या माध्यमातून प्रवाशांमध्ये व कर्मचाऱ्यांमध्ये सुरक्षिततेबाबत जागरूकता निर्माण होईल असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमास श्री किशोरजी मगरे साहेब, बस स्थानक प्रमुख, श्री निलेशजी कोतवाल साहेब, कार्यशाळा प्रमुख, श्री किरणभाऊ काकडे साहेब तसेच वाहतूक नियंत्रण विभागाचे श्री फरीदुद्दीन मुल्लाजी आदी मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण सुरक्षा सप्ताह कालावधीत चालक व वाहकांसाठी मार्गदर्शन शिबिरे, प्रवाशांसाठी जनजागृती उपक्रम, सुरक्षाविषयक सूचना फलक, अपघात प्रतिबंधक उपाययोजना तसेच वाहतूक नियमांबाबत विशेष कार्यक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वरिष्ठ लिपिक पवार साहेब यांनी केले. शेवटी सुरक्षित प्रवास, सुरक्षित जीवन या संदेशासह सुरक्षा सप्ताह अभियानाची यशस्वी व सकारात्मक सुरुवात करण्यात आली.